तर गुड मॉर्निंग मंडळी. पहा आमच्या गावाकडचे पहाट किती छान आहे नाही का? खूप फ्रेश आणि प्रसन्न वाटतंय आणि आभाळही किती छान झालेलं आहे. पहा दृश्यच वेगळं आहे. आणि आज पाडवा असल्यामुळे मी खूप लवकर उठले आणि बमही बघा प पेटलेला आहे छानपैकी. तुम्हाला सगळीकडे अंधार अंधार दिसत असेल नाही का? तर हे पहा मग आत्ताच उजडलेला आहे. या इकडे आमच्या जाऊबाईंचा मुलगा विघ्नेश झोपलेला आहे आणि आता ही सकाळ खूप छान वाटते आहे. आणि हे काहीतरी रद्दी वगैरे आता द्यायची राहिलेली आहे पाडव्याच्या स्वच्छतेमध्ये हे थोडंसं काम. आणि त्यानंतर इकडे पृथ्वीराज आत्या इकडे बाहेरच झोपलेले होते. आता गरमी खूप आहे नाही का? तर ही अशी भांडी रूममधून सकाळी मला खाली घेऊन जावे लागतात राजवीरसाठी. रात्री त्याला भूक लागते, मग दुधासाठी वगैरे मी आणते. तर खाली आल्यानंतर पाहिलं तर आत्ती हातानेच अंगण वगैरे सारवत होत्या. खरं तर आम्ही झाडून सारवतो, पण त्यांना हाताने सारवणं खूप छान वाटलं. तर ही मी आत्यांचं सारवून झाल्यानंतर अशी छान रांगोळी काढली. खूप दिवसांनी टिपक्यांची रांगोळी काढली आहे. तुम्हाला कशी ही माझी रांगोळी वाटली ही नक्की कमेंटमध्ये सांगा. खरं तर लहान असताना टिपक्यांच्या रांगोळीचं खूप वेड होतं, त्यासाठी एक स्पेशलच वही घातलेली असायची आणि खूप सारे आपल्याकडेच असे टिपक्यांच्या रांगोळींचे डिझाईन्स वगैरे असावे असं वाटायचं आणि स्कूलमध्ये घेऊन जायचं, ते काढायचं आणि त्याचा संग्रह करायचा, अशी खूप छान आवड होती. तुमच्यापैकी असं कोण कोण करत होतं हेही मला कमेंटमध्ये सांगा. तर फायनली अशी माझी रांगोळी तयार आहे, पाहू शकताय. आणि त्या अंगणामध्ये खरंच खूप शोभून दिसत आहे आणि आत्यानी ते सारवण काढल्यामुळे तर खूपच चार छान लागलेले आहेत. तर त्यानंतर मी तुळशीपुढे ही रांगोळी काढायला घेतली. दररोज मी तुळशीपुढे काढत नाही रांगोळी, पण आज सण असल्यामुळे काढली. आणि दररोज मात्र मी न चुकता तुळशीच्या पाया पडते, नाहीतर मग मला चुकल्या चुकल्यासारखंच वाटतं आणि एक खूप पॉझिटिव्ह एनर्जी येते. जर आपण आध्यात्मिक मार्गावरती राहिलो तर नेहमीच आपल्याला फ्रेश वाटतं आणि सतत सकारात्मकच विचार आपल्या मनामध्ये असतात. हा एक माझा अनुभव आहे. तर ताई आत्ता डाळ शिजत घालून गेलेले आहेत डेअरीकडे आणि मला गुढीची तयारी करायची आहे. सो मी आता हे तांब्या वगैरे धुवायला घेतलेला आहे. तर पितांबरीने मी हा तांब्या स्वच्छ घासते आता. तर राजवीर अजून झोपलेला आहे, माझं तोपर्यंत गुढी उभारण्याचं काम करायचं आहे. आणि तांब्या किती क्लीन आणि किती स्वच्छ निघलेला आहे पहा. त्यानंतर मी गुढी उभा करण्यासाठी पाठही धुवून घेतला आणि त्यानंतर पाट मांडून रांगोळी वगैरे काढली. आणि तर जागेअभावी इथं जिन्यावरतीच गुढी उभा करावी लागते. तर ही अशी साड्यांची मी निरी करून बनवून घेते आहे. तर माझी निरी बनवून झालेली आहे, स्वतः ती बांधायची आहे. तर सर, मी आणि आत्या मदत करतायत गुढी बांधण्यासाठी.
त्यानंतर मी आरतीस ताट घेऊन गुढीचं पूजन केलं. खरं तर मी गुढीपाडव्या दिवशी थोडीशी सिंपल पण नवीनच साडी होती मी नेसलेली. खरं तर काठपदर साडी, नथ, गजरा, आंबाडा असं घालायला खूप आवडतं, पण इतका वेळ जर स्वतःसाठीच दिला तर एकतर जॉईंट फॅमिली, काम भरपूर, मग सगळं काम आवरायला तर दुपारचे दोन अडीचच वाजतील आणि मग खूप कंटाळा येईल. त्यामुळं मग असं सिम्पलपणेच मी रेडी झालेले होते आणि सर्व पूजेच्या वगैरे तयारीला लागलेले होते. हॅप्पी गुढीपाडवा. मराठी नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. बरं नाही, एक नंबर दिसतंय. <laughs> तर गावामध्ये दरवर्षी दत्ताच्या मंदिरामध्ये वार्षिक पंचांग वाचलं जातं, तर त्याच कार्यक्रमासाठी सर चाललेले आहेत. एकंदरीत येणारं वर्ष हे गावकऱ्यांसाठी कसं असेल, तसंच पीक, धान्य, पाऊस कसा असेल याविषयी भविष्य सांगितलं जातं आणि असं वार्षिक पंचांग गावामध्ये वाचलं जातं. तर सर आता तिकडेच गेलेले आहेत.
ओम सुमुखच्च एकदन्तच्च कपिलगजकर्णकः लंबोदरच्च विघ्नविघ्नाशो गणाधिपते धूम्रकेतु गणाध्यक्षो बालचंद्रो गजानना. ओम द्वादशेतानामनपटते विद्यामि प्रवास संग्राम संकटे विघ्नतस्य जायते. ओम शुक्लांबरं धरं देव शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायते सर्वविघ्नोपशान्तये. ओम सर्वमंगले मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरणत्र्यंबके गौरी नारायण नमस्ते. ओम या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थितः नमस्तस्यै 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 नमः. ओम या देवी सर्वभूतेषु वृद्धिरूपेण संस्थितः नमस्तस्यै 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 नमः. ओम या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थितः नमस्तस्यै नमस्तस्यै नमस्तस्यै. असता सूर्योदय होताच ज्या ज्याप्रमाणे तिमिर समूहांचा नाश होतो त्याचप्रमाणे सर्व विघ्नांचा नाश होतो. तो सिंदूर वदन देव उत्कर्ष पावत आहे. सर्व कार्याची सिद्धी होण्याकरिता श्री गणपती, श्री ब्रह्मा, विष्णू आणि महेश्वर यांना नमस्कार करून संवत्सर फुल वाचतो सांगतो. नूतन संवत्सर संवत्सर सुरू होते त्या दिवशी घरोघरी ध्वज व तोरणे उभारावे. मंगल स्नान करून ब्राह्मणासह देवांची गुरुची पूजा करावी. स्त्रिया व मुले यांना वस्त्रालंकाराने भूषित करावे. ज्योतिषाचा सत्कार करून त्यांच्याकडून वर्षफल श्रवण करावे. वर्ष लाभप्रद
तर आत्ती इकडे माझ्यासाठी गजरा माळतायत आणि खरंच मला खूप छान वाटलं. नवीन वर्षाची त्यांनी खूप छान सरप्राईज गिफ्ट मला दिलं. ॲक्च्युली त्या फुलं घेऊन आल्या होत्या, पण म्हटलं मी दे देठासहित तुम्ही आणलाच नाही, तर म्हटलं आण ना, मी तुला गजरा बनवून देते. आणि त्यांनी खूप छान गजरा करून दिला मला, किती छान. म्हटलं अगं मला एवढं व्यवस्थित माळायला जमत नाही. म्हटलं वाकडा येऊ दे तिकडा येऊ दे, पण मी घालणारच आहे. किती कौतुकास्पद आहे ना. सकाळ सकाळी मॉर्निंगला मला सासूबाईंनी आमच्या गजरा करून दिला. खुश, माझा तर आनंद आज गगनातच मावत नव्हता. तर मी या इकडे पाटीवरती सरस्वती काढलेली आहे. सरस्वतीचं पाटीपूजन आपण पहिल्यापासूनच करतो आणि त्यानंतर मी स्वामी समर्थांचं पारायण करायला घेतलेलं आहे. स्वामी महाराजांचा प्रकट दिन म्हणजे खूप खरंच खूप सेवा करावी वाटते आणि मी त्यानिमित्तच पारायण करायला घेतलेलं आहे. अकरा माळी जपही करते आणि खूप छान वाटतं आहे. आणि आणखीन मला एक स्वामी महाराजांचा खूप छान अनुभव आलेला आहे आणि खरंच या अनुभवाने माझ्या डोळ्यामध्ये अश्रू आले. हा अनुभव मला तुमच्याशी शेअर करायला नक्की आवडेल. तर नेक्स्ट व्लॉग हा स्वामी समर्थांविषयीच असेल. तर मंदाताईंनी मी पोळ्याचा नैवेद्य घेऊन आता मंदिरामध्ये जात आहोत. तर कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात ही श्री गणेशापासून होते, तसेच आमच्या मंदिराचीही सुरुवात श्री गणेशाच्या मूर्तीपासूनच होते. ज्याप्रमाणे आपण पाडव्या दिवशी कडुलिंब आणि गुळाचा प्रसाद करतो, तसंच इथं गावामध्ये एकत्रच केलं जातं आणि मग सर्वांना वाटलं जातं. तर या आहेत आमच्या सासूबाईंच्या बहीण, आम्ही त्यांना आत्या म्हणतो. तर त्याही योगायोगाने ह्याच वेळा नैवेद्य घेऊन आल्या. सो त्यांच्याबरोबर थोडंसं मी शूट घेतला, कारण प्रत्येकाला खरंच कॅमेऱ्यामध्ये याला खूप कौतुक वाटतं.
तर जाता जाता आम्हाला प्रियाताईही भेटल्या, त्याही नैवेद्य घेऊन मंदिरामध्ये आलेल्या होत्या. सो मंडळी, असा होता एकंदरीत गुढीपाडव्याचा व्लॉग. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि खरंच पुढचा व्लॉग हा स्वामी महाराजांच्या अनुभवाविषयी येईल आणि तुम्हाला ते ऐकून तुम्हीही खूप प्रभावित व्हाल आणि तो माझा अनुभव नक्की ऐका. त्यामुळे येणारा व्लॉग हा कुणीही चुकवू नका. तर चला मग भेटूया आपण एका पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वतःला जपा. Take care, bye.
असू द्या. मोठा.